अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
बांगलादेशात हिंदूवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत आहे. हिंदूची मंदिरे, घरे जाळण्यात, तोडण्यात येत आहे. याला तेथील राज्यकर्तेही जबाबदार आहे. मागील काळात अनेक घटना समोर आल्या आहे. या विरोधात मंगळवारी दहा डिसेंबरला सकल हिंदू समाज समितीच्या वतीने पोस्टल ग्राउंड यवतमाळ येथून निषेध मोर्चा काढण्यात आला. यामध्ये अनेक हिंदू संघटना सहभागी झाल्या होत्या. बांगलादेशातील इस्कॉन संस्थेचे संत हिंदू योद्धा चिन्मय दास यांना बांगलादेश सरकारने अटक केली आहे. तसेच बांगलादेशातील हिंदू योद्धा चिन्मय कृष्णादास यांना सुटकेसाठी बांगलादेश सरकारवर दबाव टाकण्याची गरज आहे. त्याच अनुषंगाने सकल हिंदू समाज समितीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. स्थानिक पोस्टल ग्राउंड समता मैदान येथून मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा शहरातील विविध भागात मार्गक्रमण करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.